नमस्कार मित्रांनो आपले आमच्या आरोग्यविषयक चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आज आपण एका अत्यंत महत्वाच्या विषयावर सखोल माहिती घेणार आहोत सांधीदुखी थकवा आणि गुडघेदुखी गायब फक्त हा एक नैसर्गिक उपाय करा परंतु उपाय सांगण्याआधी आपण जरा थोडं आयुर्वेदाचे महत्व समजू आयुर्वेद म्हणतो रोगाचे उपचार फक्त औषधांनी नाही तर जीवनशैली आहार मनस्थिती आणि शरीराच्या समतोलाने होतात वात तित्त कफ या तिन्ही दोषांचा असमतोल गुडघेदुखी सांधेदुखी थकवा या समस्या निर्माण करतो आयुर्वेदानुसार सांधे हे वात दोषाचे मुख्य स्थान स्नायू व अस्थिला बल देणारे मेद अस्थि व मज्जाधातू यांची पोषण क्षमता कमी झाली की दुखणे कडकपणा सूज थकवा सुरू होतो आयुर्वेदात अशा समस्यांसाठी औषध आहार दिनचर्या व्यायाम आणि पंचकर्म यांचा संगम अत्यंत प्रभावी मानला सांधेदुखी थकवा गुडघेदुखी कमी करण्यासाठी एक नैसर्गिक उपाय हा उपाय आयुर्वेदाच्या वातशामक तत्वांवर आधारित आहे नैसर्गिक उपाय त्रिफळा प्लस गुड प्लस तिळाचे तेल प्लस हळद प्लस अश्वगंधा यांचा संयुक्त रेजिमेंट हा एक लाईफस्टाईल प्लस अर्ब प्लस ऑइल थेरपीचा सुरक्षित नैसर्गिक पद्धतशीर मार्ग आहे त्रिफळा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा कोमट पाण्यात पचन सुधारते शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकते वातदोष कमी करण्यास मदत त्रिफळा म्हणजे हरितकी आवळा ही तिन्ही औषध सांध्यांना स्वच्छ लवचिक आणि पोषक ठेवतात रक्तसंचार सुधारून वेदना कमी करणे तिळाचे तेल सेसेम ऑइल कोमट करून मसाज गुडघे खांदे कंबर दुखत असलेल्या सर्व सांध्यांना कोमट तेल लावून दहा ते बारा मिनटे हलका मसाज करावा यामुळे रक्तसंचार सुधारतो कडकपणा कमी होतो टेंडन आणि लिगामेंट मजबूत होतात अश्वगंधा चूर्ण एक चमचा दूध किंवा गरम पाण्यासोबत फायदे स्नायू आणि हाडे मजबूत थकवा कमी प्रतिकारशक्ती वाढ हळदीतील कर्क्युमिन सांध्यातील जळजळ कमी करण्यास मदत रक्त शुद्धीकरण कोमट हळदीचे दूध रात्री बुडघ्यांच्या व सांध्यांच्या लवचिकतेसाठी व्यायाम रोज आठ ते दहा मिनिटाचे सोपे व्यायाम एक कॉड स्ट्रेच दोन हॅमस्ट्रिंग स्ट्रेच तीन गुडघे वाकवून सरळ करण्याचे व्यायाम चार सूर्यनमस्कार दोन ते चार वेळा पाच खाली बसून पायाचे तळवे गरम पाण्यात पाच मिनिटे यामुळे हाडांना रक्तपुरवठा वाढतो बळ कमी होणे थांबते सांध्यांसाठी योग्य आहार आयुर्वेदात सांध्यांना पोषक मानलेले पदार्थ गाईचे तूप एक चमचा बदाम आक्रोट उडीद डाळ मेथी हळद अंध रताळे तांदूळ मूग डाळ तिळगूळ टाळावयाचं म्हणजे थंड पाणी बटाटा फ्राय पदार्थ मैदा पेस्ट्री थंडगार पेय जास्त मांसाह रात्री उशिरापर्यंत जागरण महत्वाचे सूचना ही सर्व माहिती सामान्य जनजागृतीसाठी आहे प्रत्येकाची प्रकृती वेगळी असल्याने उपचारही वेगळे असतात म्हणूनच खऱ्या अर्थाने योग्य निदान हो उपचारासाठी प्रमाणित वैद्यांचा सल्ला आवश्यक असतो आयुर्वेदिक सल्ला हवा असेल तर माहिती जर आपणास आयुर्वेद पंचकर्म सांधेदुखी वातदोष उपचार याबद्दल वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर कोल्हापूर येथील अनुभवी आयुर्वेदिक उपचार केंद्राची माहिती खालीलप्रमाणे वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी आयुर्वेदिक दवाखाना पत्ता फरांडे बाबा गादीजवळ बाजारपेठ लाईन विठ्ठल बिरदेव मंदिर समोर मेन रोड डॉन सायकल रिपेरी दुकानाच्या पाठीमागे पट्टण कोडोली कोल्हापूर त्याही उपचारापूर्वी प्रत्यक्ष सल्ला घेणे नेहमीच आवश्यक असते मित्रांनो आजची माहिती अभ्यासपूर्ण आणि आरोग्यदायी वाटली असेल अशी आशा आहे